दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, कुठेतरी तुमचा देखील वनवास खूप दिवसांचा संपला या ठिकाणी आज.
वनवास नाही तो, काम आहे. आपण जनसेवा करतो आणि जनसेवेचा काम करायला आम्हाला पहिल्यापासून आवडतो. आमचे म्हणजे खानदानीच जनसेवेसाठी जन्माला आले असं वाटतं, कारण की पाटील कुटुंब नेहमी गरीब जनतेसोबतच असतो. आणि आम्हाला दहा वर्षानंतर इलेक्शन झाले, साडेदहा वर्षानंतर, आणि इलेक्शनमध्ये परत निवडणूक झाली आणि पहिल्यापेक्षा जास्त प्रेम देऊन लोकांनी आमच्या घरामध्ये सहा, पहिला पाच नगरसेवक होते, आज दहा नगरसेवक निवडून आणले आणि पक्षाचे बारा नगरसेवक झाले.
अ, नेहमीच मित्रांनो, अ, मिलिंद दादा जेव्हा मैदानं असतात ना तेव्हा काहीतरी वेगळं काहीतरी घडतं, काहीतरी वेगळ्या प्रतिक्रिया येतात आणि आत्ताच्या कंडिशनला बोललं तर कुठेतरी धप्पा हा नवीन शब्द आला. आता काय बोला त्याबद्दल?
धप्पा हा काय, आता सध्या सुरुवात झाली आहे. आता एक एक गोष्ट संपली, दुसरी गोष्टीकडे आपला ज्याच्यामध्ये मातीशी नाळ जुळले आणि ज्या गोष्टीची आपल्याला छंद आहे, आवड आहे, रक्तात नाद आहे, तर रक्ताचा नाद परत चालू होईल आणि त्या नादामध्ये जायला आणि ते एक त्यामध्ये रमायला मजा वेगळी येईल आणि तो एक क्षेत्र एक जिव्हाळ्याशी जुळलेला आहे, त्याच्यामुळे काय नाही. आणि आज शे शेतकरी दिवस आहे. शेतकरी दिवसानिमित्त मी सर्व आमच्या शेतकरी बांधवांना, बैल मालकांना, चालकांना, सगळ्यांना शेतकरी दिनानिमित्त मी हार्दिक शुभेच्छा पण देतो तुमच्या माध्यमातून.
अ, आता कुठेतरी ना दादांचा आणखी कामकाज वाढला असेल भरपूर.
काय नाही, कामकाज मी प पहिल्यांदा थोडी नगरसेवक झालो, याच्या पहिला पण दोन हजार पंधरामध्ये नगरसेवक होतो, अंबरनाथ शहराचा रिक्षा युनियन अध्यक्ष होतो. पण त्याच्यासाठी मला वेळ काढणं आहे आणि माझा जीवाचा जीव असा माझा भुंगा आहे, माझा जपान होता, त्याच्यामुळे त्यांना पण वेळ मला देणं माझं कर्तव्यच आहे.
अ, कुठेतरी आताच्या निवडणुकींच्या धावपळीमुळे अ, एक भव्य दिव्य असा हिंदकेसरी मैदान पुसेगावचा करताना आला दादा, त्याबद्दल काय म्हणाल तुम्ही?
सुरुवातीला आनंद झाला होता. दोन तारीख डिक्लेअर झाली होती आणि यावर्षी काहीतरी मोठा असा नियोजन केलेलं होतं आणि शंभर टक्के भुंगाचे फॅन्स खुश झाले असते असं नियोजन केला होता. पण दोन तारखेच्या तीस तारखेलाच लगेच आमचं इलेक्शन पुढे गेलं आणि वीस तारीख आली आणि सोळा तारखेला पुसेगावसारखा आपला ज्याची वाट आपण पूर्ण वर्षभर बघतो असं आपलं मैदान डिक्लेअर झालं. पण यावर्षी त्या मैदानात जायला भेटलं नाही आणि भुंगाला पण पळवता आला नाही, कारण की आमच्याला सगळी मुलं, सगळं पोरांचं एकच म्हणणं असं, दादा तू येत असला तरच आम्ही बैल घेऊन जाऊ, नाही तर आम्ही बैल घेऊन जाणार नाही. शेवटी धरणारे सोडणारे सांभाळणारे सगळ्यांची मेहनत आणि सगळ्यांचा पाठिंबा असला तरच त्या बैलाला यश आहे आणि त्याच्या पाठीवरती तरच गुलाल पडेल. मग त्यांचा नकार असल्यामुळे मी पण थांबलो आणि कॅन्सल केलं नियोजन. पण त्याची पेड शंभर टक्के भुंगा आणि आम्ही येणाऱ्या मैदानामध्ये कधीतरी परत शंभर टक्के कमबॅक करणार.
अ, भुंगा फॅन्ससाठी काय नवीन अपडेट असणार का?
भुंगा फॅनसाठी नवीन एवढंच सांगाल, तुमची तर सर्वप्रथम मी माफी मागतो, कारण की तुम्ही अखंड महाराष्ट्रातून पुसेगावला ब भुंगाला बघण्यासाठी आले असतील. तुमचं मी मनापासून क्षमा तुमची मागतो, कारण की थोडं माझं इलेक्शनचं चालू असल्याकारणाने भुंगा मी मैदानामध्ये पाठवू शकलो नाही आणि मी पण आलो नाही. पण जिथे जिथे नामांकित मैदान होतील तिथे शंभर टक्के आपले विठ्ठल नाना आणि भुंगा हे दोन्ही एकत्र आपल्याला पळताना दिसतील.
नाही, अ, लोकांच्या ना बऱ्याच अ, प्रतिक्रिया आल्या. अ, कसं झालं का वडकीचा मैदान झाला, अचानक धप्पा भेटला बऱ्याच जणांना. तशी धप्प्याची अपेक्षा ना अपेक्षा ह्या पुसेगावच्या मैदानात होती कुठेतरी.
नाही, वडकीचं मैदान कसं, वडकीच्या मैदानाला मी दोन दिवस पहिलाच एक दिवस सांगितलं होतं का मी बैल पळवणार नाही, पण माझा खांद्याला खांदा मिळणारा माझा भाऊ आकाश राऊत तो कुठेतरी तो माझ्या शब्दाला जागतो आणि मी पण त्याच्या शब्दाला जागलं पाहिजे, कारण की ज्या वेळेला माझी शर्यत जमली होती त्यांनी एका रात्रीमध्ये मला बैल दिला होता आणि आमचे घरुली संबंध आहेत, आमची जीवाभावाची आमची दोघांची मैत्री आहे, त्याच्यामुळे मी त्याचा शब्द कधीच पाडू शकत नाही. त्यांनी फक्त मला आदल्या दिवशी फोन केला कशात आपल्याला बैल सासवडला आपल्या इथं वडकीला पळवायचे, तर माझ्या तोंडातून नकार त्याच्यासाठी कधीच निघू शकत नाही. त्यांनी जेव्हा बैल मागितला आणि मी लगेच होकार केला आणि लगेच आम्ही नियोजन करून बैल नंदी पळवायला आपला पाठवला आणि ते झालं. पण पुसेगावला असं काहीच नव्हतं, कारण की दोन दिवसावरती अवघा आपला इलेक्शन होता आणि इलेक्शनचा तामझाम सगळ्यांना सगळ्या गोष्टी माहीत आहेत. आज अकरा हजार बारा हजार लोक आहेत, बारा हजार लोकांपर्यंत पोहोचणं, त्यांना कन्व्हिन्सिंग करणं, त्यांच्यापर्यंत सगळ्या गोष्टी पोहोचवणं, त्याच्यामुळं टाईम वेळ नसायचं. दिवस रात्र आमचे कार्यकर्ते आम्ही सगळे एकत्र एकच गोष्टीसाठी जुडलेलो होतो, त्याच्यामुळे काय नाही येणाऱ्या काळामध्ये शंभर टक्के आपण मैदानामध्ये चांगला कमबॅक करणार.
अ, आता कुठेतरी ना मुंबई बिनजोडला ना अ, भुंगाची खूप चर्चा चालू आहे मैदानामध्ये.
त्याचं श्रेय तर मी आमच्या सगळ्या टीमला देईल, कारण की आमचा सांभाळणारा योगेश आहे, आमचा बुवा आहे ऋषी, आमचा नामदेव रामदास आहे, पंकज ड्रायव्हर आहे, कुणाल ड्रायव्हर आहे, ही जी आमची टीम आहे सगळी, शुभम, परत आमचा जे जे जुळलेले आहेत हेमंत वगैरे, जी आमची पोरं सगळी जुळलेले आहेत, त्यांच्या भरोश्यावरती मी भुंगाला पाठवतो, कारण की हे माझे घरातले मेंबर आहेत आणि मला माहिती आहे का कुठं इजा होईल आणि कोणाला मैदानामध्ये घेऊन नुकसान पोचवतील, कारण की मला त्यांच्यावरती विश्वास आहे. ती पोरं एवढी चांगली आहेत का कोणाला उलट शब्द बोलणार नाही, कुठं वाद घडून येणार नाही, म्हणून मी त्यांच्या भरोश्यावरती भुंगाला पाठवायचो. आणि निवांत ते कोणाला जल्लोष नाही, काय नाही, कोणाला हिनवणं नाही, कोणाला कुठली उलट शब्द बोलणं नाही. आपली शरद खेळायची, आपल्या बैलाच्या पाठीवरती गुलाल पडायचा आणि आपल्या टेम्पोत भरायचा आणि घरी यायचा. मी त्यांना पाठवतानाच ताकीद द्यायचो, कोणाला हिनवायचं नाही, कोणाला काय नाही, शरद तुम्हाला तुमच्या मर्जीनुसार तुम्हाला जमवा, फक्त कोणाला हिनवून नाही दाखवायचं, कारण की बैल क्षेत्र हा मैत्रीचा क्षेत्र आहे, मैत्रीपूर्वक सर्व लढती झाल्या पाहिजेत हेच सांगून मी पाठवतो. आणि तसेच जेवढ्या जेवढ्या भुंगाने आता गुलाल घेतले ते सगळे तसेच आम्ही सगळे मैत्रीपूर्ण लढत करूनच घेतलेले आहेत.
अ, बऱ्याच वर्षापासून आपण मुलाखत घेत आलो आहे आणि आम्ही मुलाखतमध्ये नेहमी एकच प्रश्न विचारायचो का आम्हाला जे आपले आधारस्तंभ दादा सरकार यांचे फडके शेठ अ, यांचा जो शर्यतीतला क्रेज आहे हे टिकून ठेवण्यासाठी आम्ही बऱ्याच वेळा व्हिडिओ केल्या. अ, बऱ्याच वेळा आम्ही त्यांना विनंती देखील केली का अ, त्यांची मुलं या क्षेत्रामध्ये उतरावी, ते आता उतरलेली आहेत आणि त्याच जोशामध्ये अ, फडके शेठनंतर ते कार्यरत आहेत. खूप चांगला असा प्रतिसाद भेटतो. आता काय बोलाल त्याबद्दल?
हे बघा, फडके शेठ म्हणजे ह्या क्षेत्रातला देव माणूस आहेत आणि जोपर्यंत हा क्षेत्र चालू आहे बैलगाडी छंद तोपर्यंत पंढरी शेठ फडके हा नाव कधीच मिटू शकत नाही. कारण की हा हा जो छंद आम्ही बघतोय, हा छंद आम्हाला जो आता खेळायला भेटतो याच्यात सर्वात मोठं श्रेय आमच्या फडके शेठला असणार, कारण की त्यांनी खूप योगदान आहे त्यांच्या याच्यामागे. ते बिचारे हयात नाही आहेत, पण त्यांची नेहमी छोटाचा छोटा असू दे किंवा मोठाचा मोठा गाडा मालक असू दे, प्रत्येकाच्या तोंडावरती फडके शेठचं नाव अमर राहणार आहे. कारण की तीच शिकवण त्यांच्या मुलांमध्ये आहे. आपले गुरुनाथ शेठ असतील, मंगेश शेठ असतील, नेहमी प्रत्येकाला आदर देतात. नेहमी आम आमच्यासारख्यांना पण कॉल नेहमी असतो मंगेश शेठचा, मॅसेज वगैरे असतो. तोच तेच संस्कार फडके शेठनी जे संस्कार मुलांना दिले तेच मुलं जोपासतात आणि सगळ्यांचे संबंध जोडून मैत्रीपूर्ण लढती करून आणि संबंध जोडून ते राहण्याचा प्रयत्न करतात. म्हणून त्यांचं पण नाव तसंच फडके शेठसारखंच नेहमी निघत जाईल.
अ, दादा आणखी विचार झाला ना तर मुंबई बिनजोड हा कालाचा खेळ आहे, म्हणजे कालाकालानुसार एक अ, नंदी येत राहतात आणि त्यामध्ये बरेचसे गाडा मालक वरचढ होतात, त्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
मग काय कसं मी नेहमी सांगत असतो, कोण अमरपट्टा घेऊन आलेला नाही आहे. आज आम्हाला जितायचं तर उद्या परत आम्हाला हरायचं आहे. मी नेहमी सांगतो बघा, नवीन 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 पहिला सचिन तेंडुलकर होता, सचिन तेंडुलकर नंतर विराट कोहली आला, विराट कोहलीनंतर असे प्रत्येक क्षेत्रामध्ये एकाला एक वरचढ वरचढ कालांतराने होत असतो. आपल्याकडे जी वस्तू तिचा माज करू नका, तिचा काळ वेळपर्यंत तिचा आनंद घ्या आणि नंतर त्या वस्तूचा परत फेड म्हणून आपल्या दावणीला परत एक वस्तू तयार झाली पाहिजे, ती त्याची जागा चालवेल. आपण आज आपल्या दावणीला एक नंबरचा बैल पळतोय आणि आपण काहीतरी माज करतोय, पण आपण त्याच्यानंतर जर शंभर नंदी घेतले पण एक पण दावणीला लागणार नाही, असे कुठली गोष्ट कृत्य करू नका. सगळ्यांना आनंदात घ्या. आपण आणलेला प्रत्येक नंदी गुलालात राहायला पाहिजे, अशी आशीर्वाद सगळ्यांचे भेटले पाहिजेत.
नक्कीच ना. मी मागाशी देखील ना माझी ना दादांची बोलणं चालू होतं, दादांचं एक म्हणणं होतं का भुंगासारखा तर नाही भेटू शकत, पण भुंगाच्या लेवलचा मी शोधण्याचा नक्कीच प्रयत्न करेल, कारण का एकच भुंगा होऊ शकतो, पुन्हा होऊ शकत प्रयत्न?
लवकरच नवीन वर्षामध्ये लवकरच चांगली खरेदी होणार सावकार ग्रुपची आणि पन्नास टक्के झालेली पण आहे. पण येणाऱ्या जानेवारी महिन्यामध्ये मीच थांबवलं होतं, डिसेंबरमध्ये वाढदिवसानिमित्तच घेणार होतो, पण जानेवारी महिन्यामध्ये शंभर टक्के सावकार ग्रुपची महाराष्ट्रातली चांगलीच खरेदी होणार आणि ती पण चांगलेच नामांकित वासराची होणार, एवढं सांगतो मी तुम्हाला.
अ, दादा म्हणजे खरेदी होणार का करारा वगैरे असं काहीतरी वेगळं काय?
नाही, मी करारावरती कुठल्या बैला घेत नाही, कारण की जी जी बैलं करारावरती घेतली त्याच्यामध्ये थोडा मला बॅकफूट पण झाला. पण मी आता जे पण बैलं घेणार ती इकडे माझ्या स्वतःच्या नावाने घेणार आणि माझी जी बैलं आहेत आमच्या किसन शेठ मोराळे मायणीच्या नावाने पळणार, आमचे नाना विठ्ठल नाना भूत यांच्या नावाने पळणार आणि इकडे आमच्या नावाने पळणार. कारण की जेवढं मी मालक आहे तेवढं तेही मालक आहे त्या बैलगाडे माझ्या बैलांच्यावरती. कारण की किसन शेठ आणि आम्ही भले वेगवेगळे घरात असलो तरी आमची घरं एकच आहेत, आमची बैलं एकच आहेत. त्यांच्या दावणीची बैलं माझीच आहेत, माझ्या दावणीची बैलं त्यांचीच आहेत. कारण की आम्ही दोन्ही एकत्र सगळ्या बैलांचे मालक आहेत.
अ, आणखी विचार झाला ना तर कुठेतरी ना एक अ, खूप मोठा असा अ, कोरेगावचा पिकअपचा मैदान येतं आहे. खूप जणांना आशा लागले सात फेब्रुवारीची ती त्याची तारीख आहे, त्याबद्दल तुमचा काय अपडेट असेल?
शंभर टक्के अशा मोठ्या मैदानामध्ये आपला नंदी पळालाच पाहिजे. बक्षिसासाठी नाही पण तिथे येणाऱ्या प्रेक्षकांसाठी हा पळाला पाहिजे. कारण की बघा, आपण आपले शौक पूर्ण करण्यासाठी, आपला छंद पूर्ण करण्यासाठी आपल्या मैदानात जातो. आता आपण मैदानामध्ये जातो म्हणजे दोन पाच लाख दहा लाखाची शरत नाही करत, आपल्याला अकरा हजार पण भेटले तरी आपण समाधानी. आपला मेन महत्त्व काय, आपला बैलाच्या पाठीवरती गुलाल पडणं आणि त्याचा आनंद आपल्याला होणं आणि सगळ्यांना त्याचा आनंद घेता आला पाहिजे. आपला हेतू हाच असतो. आपला हेतू कुठला मोठी बक्षिसं नाही काय नाही, आपला नंदी हा प्रसिद्ध महाराष्ट्रात झाला पाहिजे, हा हेतू आपला असतो.
अ, आणखी ना एक विचार झाला ना, आताच्या मुंबईमध्ये जे काय चाललं आहे वगैरे, अ, जे गाडा मालक आहेत त्यांचं पैरेकरी आहेत, त्याच्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
बघा बघा ते तर प्रत्येक गाडा मालकाच्या आयुष्यामध्ये आहे. आज जे बोलतात त्यांनी पण कोणाला तरी फसवलं असेल ना. आज मी पण सांगतो ना का ज्या ज्या बैलांमध्ये मला माझा नंदी पळाला आहे त्यांनी पण मला फसवलं आहे. आणि ज्यांच्याकडे मी बैल मागितला, ज्यांच्या ब ज्यांना मी बैल दिला आहे त्या लोकांनी पण माझे पण नाही फोन उचलले. हे काय नवीन गोष्ट नाही आहे. ही तर रिंग आहे, पृथ्वी बोलतात ना, ती गोल आहे, ती गोलच राहणार. आज मी करतोय, उद्या माझ्याबरोबर होणार, परवा ते करतात त्यांच्याबरोबर. हे सगळं रिंगण आहे आणि रिंगणाच्या हिशोबात होणार ते. आपण त्या दुसऱ्याला फसवतो, दुसरा तिसऱ्याला फसवतो, तिसरा चौथ्याला फसवणार. हे फसवाफसवी बैलगाडी क्षेत्रामध्ये चालूच राहणार आहे. हे कुठं कोणासाठी थांबणार नाही, हे काय नवीन नाही लोकांसाठी.
अ, आणखी ना मला मीटिंगविषयी वगैरे अपडेट पाहिजे होती, कधी वगैरे होणार? मला वाटतं पुढच्या महिन्यात वगैरे काय अरेंजमेंट चालू आहे?
बाईंचं आणि आमची चर्चा पण चालली आहे लवकरात लवकर. कारण की बघा आता इलेक्शन झालं, आता महानगरपालिकेचे पण इलेक्शन चालू झाले आहेत. तर माझ्या अंदाजे आता आचारसंहिता लागल्यानंतर ज्याचे महानगरपालिका हद्दीमधले जी मैदान आहेत ती माझ्या अंदाजे बंद होतील. जे आमच्या भागातली बोनिवली झाला, इकडे इकडे उंबरवेडे झाला, पाटगाव झाला, ह्या सगळ्या मैदानामध्ये आता जास्त लोक येतील. कारण की पोलीस बंदोबस्त, गाड्या पकडणे, हे पकडणे, नंदींना त्रास देणे, टेम्पोवाल्यांना त्रास देणे, हे आता बऱ्याचशा गोष्टी चालू करून की महानगरपालिकेचे इलेक्शन डिक्लेअर झाले. पण माझी अशी सर्व आपल्या कमिटीला म्हणणं आहे का येणाऱ्या काळात लवकरच मिटिंग घ्या, रूल्स रेग्युलेशन चालू ठेवा, चालू करा गाडा मालकांना. कारण की तुम्ही मैदानात नसले तर दुसरा वाद निर्माण व्हायला नको, कारण की छोटं किरकोळ किरकोळ वाद कुठल्या पण टोकावरती जातात. म्हणून संघटनेने लवकरात लवकर याच्यावरती मिटिंग बसवा आणि आम्हा आमच्यासारख्याला आमच्यासारख्या गाडा मालकांना त्याचा रूल्स रेग्युलेशन लावून द्या, जेणेकरून की त्या कायद्याच्या ह्याच्यामध्ये राहून आम्ही आमच्या बैलगाडी छंद जोपासणार.
अ, चालेल मित्रांनो, आज अ, एवढीच मुलाखत घेतोय, कारण का दादांना देखील टाईम झाला आहे. प्रत्येकाला कसं आपल्याला वेल काढायला लागतो, अ, वेल काढून सर्व या गोष्टी करायला लागतात. आज त्यांचं देखील अ, वेल खूप महत्त्वाचा आहे.